की गेल्या दोन अडीच तीन वर्षापासून या सर्व स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत इथे लोकप्रतिनिधी नसल्याकारणाने प्रचंड प्रमाणात सर्वात सावळा गोंधळ चालत आहे. आणि आज एक विषय फक्त जिल्हा परिषदचा घेतलेला आहे. लवकरच या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी सावळा गोंधळ चालू आहे त्याचा सर्वांची आम्ही पत्रकार परिषद घेणार आहे. आज पत्रकार परिषदमध्ये जळगाव जिल्ह्याचा विषय असा घेणार आहे जिल्हा परिषदचा की जिल्हा परिषदमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार होतोय. आज बाराशे कोटी रुपयाच्या जल जीवन पाणीपुरवठा योजनेच्या योजना चालू आहेत, परंतु योजना मंजूर होऊन जवळजवळ दीड वर्ष झाले, परंतु त्या योजनांचा वीस टक्केही खर्च झालेला नाही. ठेकेदारांनी जे कामं चालू केलेले आहेत त्याच्यामध्ये पन्नास टक्के ठेकेदारांचे कामं सुद्धा चालू झालेले नाही. मागे एक डी पी डी सीची मीटिंग झाली आणि सत्ताधारी पक्षाचे आमदार मंगेश चव्हाण यांनी सांगितलं की सत्तर ते पंच्याहत्तर टक्के योजना या पूर्णच होणार नाही. तर ती एकदम सत्य परिस्थिती आहे. हा सर्व पैसा पाण्यात जाणार आहे. ज्या ठेकेदारांनी कामं घेतलेले ते ठेकेदार एकदम व्यथित झालेले आहे. तरुण सुभे पोरं जे ते एकदम व्यथित झालेले आहे आणि दुर्दैवाने असे घडू नये म्हणून मला भीती आहे की कमीत कमी पाणीपुरवठा योजनेच्या या जळगाव जिल्ह्यामध्ये दहा जणा मुलांना, तरुणांना, सुभेवाल्यांना, सुशिक्षित बेरोजगार तरुणांना यांना वेळेवर पैसे मिळत नाही म्हणून आत्महत्या करण्याची वेळ येणार आहे. हा झाला पाणीपुरवठा विभागाचा विषय. निवडणूक आयोगाने नुकतीच एक आठ दहा दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी सांगितलं की स्थानिक अधिकारी जे असतील त्यांच्या बदल्या झाल्या पाहिजे आणि ज्यांना तीन वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांच्या बदल्या झाल्या पाहिजे. परंतु अशा कोणत्याही प्रकारच्या बदल्या जळगाव जिल्हा परिषदमध्ये झालेल्या नाही. जळगाव जिल्हा परिषदमध्ये बहुतांशी अधिकारी हे स्थानिक आहेत. खास करून पाणी पुरवठ्यामध्ये जो भ्रष्टाचार होतोय किंवा जेव्हा जी दिरंगाई होते ते अधिकाऱ्यांना इथे साडेतीन चार वर्ष होऊन गेलेले, पण काय तिथे लाडका अधिकारी योजना चालू आहे आम्हाला माहिती नाही. सिंचन विभागामध्ये तोच विषय आहे. आणि सर्वात मोठा भ्रष्टाचार सुनील पाटील कार्यकारी बा बांधकाम विभाग अधिकारी एक्झिक्युटिव्ह यांनी प्रचंड प्रमाणामध्ये दीड वर्षापासून तिथे जिल्हा परिषदला कार्यकारी अभियंता आहेत, यांनी करोडो रुपयाचा भ्रष्टाचार करून हे काम मॅनेज करण्याचा एक कलमी कार्यक्रम चालू आहे. आज एका ठेकेदाराला बेकायदेशीर त्यांनी नोटीस दिल्यामुळे त्या ठेकेदाराने व्यथित होऊन एक पत्र त्या कार्यकारी अभियंत्याला असं दिलेलं आहे. ते पत्र देण्याचं कारण असं आहे की त्या ठेकेदाराने एक ई टेंडर भरलेलं होतं, त्याला एका डांबर प्लॅनवाल्याने पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून दिलं होतं की मी हे काम तुम्हाला मिळाल्यास मी तुम्हाला मटेरियल देण्यास तयार आहे. या ठेक्यामध्ये ज्यांना कार्यकारी अभियंता सुनील पाटील यांना मॅन यांनी मॅनेज करून देण्याचा शब्द दिलेला होता, कदाचित त्यांनी त्या कामासाठी ॲडव्हान्स टोकनही घेतलं गेलं असेल, म्हणून ज्याला मॅनेज करून दिलेलं आहे तो त्या डांबर प्लॅनवाल्याजवळ जातो, त्याच्याकडनं एक कागद घेऊन घेतो आणि तो असं लिहून देतो त्यांना की मी तुम्हाला मटेरियल देऊ शकणार नाही, मी या या तारखेपर्यंत देतोय. या संदर्भात सदरहून निलेश रमेश पाटील दुर्दैवाने सुदैवाने काही म्हणा, तो माझा मुलगा आहे आणि तो व्यथित झालेला होता की अधिकारी अशा प्रकारचा भ्रष्टाचार करतायत, मी काय केलं पाहिजे. तर त्या निलेश रमेश पाटीलने पत्र त्या अधिकाऱ्याला दिलं आणि पत्र देताना त्यांनी असं म्हटलं की तुम्ही जे मला पत्र दिलेलं आहे, आपली कृती ही आपण बसलेल्या पदावर खुर्चीवर ही शोभणारी नाही, आपली कृती ही आपल्या वरिष्ठांचा अपमान करणारी आहे, बेजबाबदाराची आहे, बेकायदेशीर आहे. आपण वरिष्ठ अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी सीओ साहेब यांनी त्यांना आदेश दिलेला असतानाही तो त्यांचा आदेश त्यांनी केराच्या टोपलीमध्ये टाकला आणि शासनाच्या आदेशाची पायमल्ली करणारी, शासकीय नियमाची पायमल्ली करणारी, शासकीय नुकसान करणारी, शासकीय जी आर असतील, नियम असतील त्यांचा धज्जा उडवणारी आणि शासकीय नियमाला काळीमा फासणारी अशी आहे. अशा प्रकारने प्रकारे निलेश पाटील यांनी त्यांना पत्र दिलं. तसेच माझ्यासारख्या तरुणाला हेतू पुरस्कर निराश, नाउमेद, वैफलग्रस्त व माझ्यासारख्याचं जीवन उद्ध्वस्त करणारी मानसिकता बनवण्याची आहे. या सुनील पाटील यांनी गेल्या अठरा महिन्यामध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार केला, सर्व कामं मॅनेज करून दिले, असा माझा स्पष्ट आरोप आहे. आणि माझं पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांना एक विनंती आहे, निवेदन आहे, एक विनंती आहे की तुमच्या अंडरमध्ये असलेला तो सुनील पाटील हा कार्यकारी अभियंता सांगतो मी गुलाबराव पाटलाचा नातेवाईक आहे.
जरी तुम्ही नातेवाईक असले तर तुम्हाला काम मॅनेज करण्याचा, ठेकेदारांचं नुकसान करण्याचा, शासनाचं नुकसान करण्याचा तुम्हाला अधिकार नाही. म्हणून माझी विनंती आहे, आज मी रमेश माणिक पाटील म्हणून तिथे आज माहिती अधिकाराचा अर्ज दिला आणि यांच्या पिरियडमध्ये जेवढे कामं झालेले आहे त्याची सर्वेची सर्व माहिती मी मागवली, त्यांचा सर्व भ्रष्टाचार मी काढणार आहे आणि छत्रपती संभाजीनगर खंडपीठ इथे मी रीट याचिका त्यांच्या विरोधात दाखल करणार आहे. आणि ही पत्रकार परिषद मध्ये आताच आम्हाला एक तासापूर्वी माहिती पडलं की दोन सत्ताधारी पक्षाचे माजी जिल्हा परिषद सदस्य अरे खुर्च्या उपटून मारामारी करता. अरे काय तमाशा लावलेला आहे तुम्ही, काय तमाशा लावलेला आहे हा? जिल्हा परिषद मध्ये माजी दोन जिल्हा परिषद सदस्य खुर्च्या उपटून एकेकाला मार मारामारी करतात. म्हणून पालकमंत्री गुलाबरावजी पाटील साहेब, कॅबिनेट मंत्री गिरीश महाजनजी आणि अनिल भाईदास पाटील यांना माझी विनंती आहे की साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती आहे की ह्या जिल्हा जळगाव जिल्हा परिषदचं नाव हे बदलण्यात यावं आणि जळगाव जिल्हा परिषद ऐवजी जळगाव तमाशा मंडळ जिल्हा परिषद असं ठेवण्यात यावं अशी मी आपल्याला विनंती करतोय. करोडो रुपयाचा भ्रष्टाचार होतोय, काम मॅनेज केले जात आहे. सहा हजार सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी तिथे जिल्हा परिषदला रजिस्ट्रेशन केलेलं असताना सुद्धा ते काम करू शकतील असं पाच टक्के सुद्धा कामं त्या तरुणांना मिळत नाही. इथे मॅनेज केले जातात. मागच्या दीड वर्षामध्ये किती कामं मॅनेज झालेले याचा लेखाजोखा मी सर्व काढणार आहे आणि मी छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये या सर्व अधिकाऱ्यांच्या विरोधात मग जास्तीत जास्त जे बांधकामचे कार्यकारी अभियंता असतील सुनील पाटील यांच्या विरोधात यांनी केलेलं शासनाचं नुकसान हे भरपाई करण्यात यावं याच्यासाठी रीट याचिका दाखल करणार आहे. पाणी पुरवठ्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार होतोय, त्याविषयी मी अजून पुन्हा पत्रकार परिषद त्या विषयावर स्पेशल पत्रकार परिषद घेणार आहे. तसाच भ्रष्टाचार या जळगाव जिल्ह्यामध्ये मृद आणि जलसंधारण विभाग जळगाव याची सुद्धा पुढच्या सोमवारी दोन वाजता मी पत्रकार परिषद घेऊन कशा प्रकारे तसा भ्रष्टाचार करतायत आणि तेथे सुद्धा दहा कोटी रुपये शासनाचा, दहा ते पंधरा कोटी, पाच दहा कोटी तर सहज कशा प्रकारे भ्रष्टाचार जातोय असं मी माहिती देणार आहे. हे बातम्या टाका. इथे एक विचार करण्याचा विषय आहे. माझा गरीब माणूस जेव्हा एक पाच रुपयाचा बिस्किटचा पुडा घेतो तेव्हा त्याला नव्वद पैसे जीएसटी भरावा लागतो आणि हे अधिकारी महाग झाल्यासारखे करतायत आणि करोडो रुपयाचं शासनाचं नुकसान करताय. तर मला विनंती आहे याच्यासाठी आपण आवाज उठवावा. आपण सर्वे आलात त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. आपल्याला काही प्रश्न विचारायचे असेल तर जरूर विचारावं.
अ, या पत्रामध्ये नेमका काय उल्लेख केला होता त्या अधिकाऱ्याने?
हा,
त्या पत्रात नेमका काय उल्लेख केला होता निलेश?
त्या अधिकाऱ्याने उल्लेख केलेला होता की एक ई टेंडरमध्ये निविदा भरताना एक अट असते की एका ज्याच्याकडे डांबर प्लॅन नसतो त्याने पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून द्यायचं असतं की ॲग्रीमेंट करायचं असतं. त्या दोघांनी ॲग्रीमेंट केलेलं आहे. तहसीलदार समोर तहसीलदार समोर ॲग्रीमेंट केलेलं असताना त्याला एका साध्या पत्रावर, साधं पत्र आणि ज्याच्यासाठी मॅनेज केलेलं आहे तो व्यक्ती त्याच्याजवळ जातो आणि म्हणतो मला ते काम रिकॉल करायचं आहे, तुम्ही एक पत्र द्या. आणि त्या पत्राच्या आधारावर म्हणजे तहसीलदार साहेबांनी जे पत्र ॲफिडेविट करून दिलेलं आहे त्या पत्राला या सुनील पाटील या अधिकाऱ्याने हे पाचशे रुपयाच्या स्टॅम्पवर असलेलं पत्र, या पत्राला शासकीय स्टॅम्पच्या पत्राला या सुनील पाटलाने केराची टोपली दाखवली आणि ज्याला मॅनेज करून द्यायचा तो कागद घेऊन येतो आणि सांगतो की साहेब ते रिकॉल करून टाका, ते काम मला भेटलं पाहिजे, ते ह्या ह्या एजन्सीला करा. असे शेकडो टेंडरमध्ये या सुनील पाटलाने भ्रष्टाचार केलेला आहे. माझी विनंती आहे येणाऱ्या काळामध्ये मी कलेक्टर साहेब असतील, आयुक्त असतील, ग्राम विकास सचिव असतील आणि ग्राम विकास मंत्री असतील यांच्याकडे सुद्धा मी याविषयी तक्रार करणार आहे.